विरोधक नवी मुंबई विमानतळ नामांतरणावरून संभ्रम निर्माण करतायत, पण दि.बा पाटील यांना मानणाऱ्या प्रत्येकानं आपलं मत हे इतर कुणाला न देता श्रीरंग बारणे यांनाच द्यावं असं आवाहन दि.बा पाटील यांचे सुपुत्र Atul Patil यांनी केलंय. मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी उरण विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार महेश बालदी, प्रशांत ठाकूर, माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी लोकनेते दि.बा पाटील यांचे सुपुत्र Atul Patil हे देखील उपस्थित होते. विरोधक विमानतळ नामांतरणावरून संभ्रम निर्माण करतायत. सरकारनं सत्तेत येताच दि.बा पाटील यांच्या नावाचा ठराव मंजूर करत दिल्लीला पाठवला. लवकरच विमानतळाला दि.बा पाटील यांचं नाव लागणार आहे. संभ्रम होऊ नये म्हणून दि.बा पाटील यांना मानणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं मत हे श्रीरंग बारणे यांनाच मिळालं पाहिजे असं आवाहन यावेळी Atul Patil यांनी मतदारांना केलंय.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जेव्हा त्यांची सत्ता आली तेव्हा सर्वात प्रथम काही ज्या महत्वाच्या गोष्टी केल्या त्याच्यामध्ये त्यांनी राज्य मंत्रिमंडळात दि.बा पाटील साहेबांचं नाव हे विमानतळाला लागावं म्हणून ठराव केला. राज्य मंत्रिमंडळात ठराव केला. राज्य मंत्रिमंडळात ठराव फक्त करून न थांबता त्यांनी तो ठराव विधानसभेत व विधान परिषदेत बहुमतात एकमताने मंजूर करून घेतला व हा मंजूर झालेला ठराव त्यांनी आता केंद्र केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. केंद्र सरकारकडे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या ऑफिसमध्ये तो प्रस्ताव आता आहे व त्याची प्रोसिजर चालू आहे. असंच एक प्रश्नाचं उत्तर आपल्या एका कार्यकर्त्याने मागवलेलं, त्याचं माहितीच्या अधिकाराचं उत्तर देखील आलेलं आहे. आपला जे नावाचा प्रस्ताव आहे तो अंडर कन्सिडरेशन आहे म्हणून. आणि असं असताना सुद्धा उगाच लोकांच्या मनात काहीतरी भावना निर्माण करायच्या की आता दि.बा पाटील साहेबांचं नाव लागणार नाहीये आणि काय होणार नाहीये, हे होऊ नये म्हणून मी आज इथे आपल्याला विनंती करतो, जो इथे उपस्थित इथे किंवा संपूर्ण रायगड जिल्ह्यातले आपले दि.बा पाटील साहेबांना जे मानणारे जे कार्यकर्ते किंवा त्यांचे भूमिपुत्र किंवा त्यांचे जे माणसं आहेत त्यांना मी एकच विनंती करतो की दि.बा पाटील साहेबांना मानणाऱ्या एकाही माणसाचं मत हे कुठे दुसरीकडे न जाता आपले जे तीन लाखाच्या पेक्षा जास्ती मतांनी निवडून येणारे जे श्रीरंग बारणे साहेब आहेत त्यांना मिळालं पाहिजे.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, रायगड.